उपमुख्यमंत्री eknath shinde हे कार्यक्रमानिमित्त सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. सध्याचे त्यांच्या दरेगावी ते मुक्कामासाठी आलेले आहेत आणि दरे या गावी आले असतानाच बऱ्याच वेळा ते शेतीच्या कामांमध्ये रमताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सुद्धा त्यांच्याकडून शेतीची कामं सुरू आहेत. सध्या त्यांच्या शेतात स्ट्रॉबेरी पिकाची लागवड सुरू आहे आणि सकाळपासूनच ते या स्ट्रॉबेरीच्या लागवडीमध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान दरे या गावातून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी.
उपमुख्यमंत्री eknath shinde हे दरेगावी आल्यावर शेतीमध्ये रमताना आपण बऱ्याच वेळा पाहतोय. आता सुद्धा ते दरे गावात आलेत आणि आज त्यांच्या गावी हे स्ट्रॉबेरीच्या पिकाची लागवड सुरू आहे. साधारण 3 ते 3,500 रोपं ही स्ट्रॉबेरीची पिकं लावण्याचं काम सुरू आहे आणि सकाळपासून ते या कामात व्यस्त असल्याचं पाहायला मिळते. ज्या ज्यावेळी ते गावी येतात त्यावेळेस मग ते बांबू लागवड असेल, स्ट्रॉबेरी असेल किंवा इतर फळबागांच्या लागवडी असतील, याकडं शेतीकडे त्यांचा कल असल्याचं बऱ्याच वेळा पाहायला मिळालेलं आहे. आज सुद्धा ते साताऱ्यात कार्यक्रमानिमित्त आले होते आणि त्यानंतर मुक्कामी दरेगावी आल्यानंतर त्यांनी आता स्ट्रॉबेरीच्या पिकाची लागवड करण्याचं काम सकाळपासून हाती घेतलेलं आहे आणि आता एकूणच ते या स्ट्रॉबेरीचे पीक लावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Omkar Kadam, Saam TV news, Dare.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.